नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजीचे आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील कृषी उत्पन्न बाजार समितींचे सोयाबीन बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमात लाईव्ह स्वरूपात जाणून घेणार आहोत. बघा शेतकरी मित्रांनो, गेल्या आठवड्यापेक्षा या आठवड्यामध्ये जरा सोयाबीनचे बाजारभाव मंदावलेले दिसत आहेत. काही बाजार समितीने पाच हजार चारशे रुपये क्विंटलचा बाजारभाव दिलेला आहे. चला तर आपण प्रत्यक्ष व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती आहे लासलगाव विंचूर येथे अवकालेले नऊशे साठ क्विंटल, जास्तीचा दर आहे चार हजार सातशे एकावन्न रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती आहे जळगाव पाचोरा येथे अवकालेले पाचशे क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सहाशे तीस रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती आहे कारंजा येथे अवकालेले सोळा हजार पाचशे क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सहाशे साठ रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर चार हजार तीनशे नव्वद रुपये क्विंटल जाते लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती सेलू परभणी येथे अवकालेले दोनशे पस्तीस क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार चारशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती सोलापूर येथे अवकालेले एकशे बासष्ट क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सातशे सत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे तीस रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती नागपूर येथे अवकालेले तेराशे त्रेचाळीस क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार चारशे रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती हिंगोली येथे अवकालेले पंधराशे पन्नास क्विंटल, जास्तीत दर चार हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती अकोला येथे अवकालेले पाच हजार चा सहाशे चौवेचाळीस क्विंटल, जास्तीत जास्त दर पाच हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार तीनशे पंचावन्न रुपये क्विंटल जात आहे पिवळा सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती चिखली बुलढाणा येथे अवकालेले दोन हजार तीनशे क्विंटल, जास्तीत दर पाच हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार चारशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल जात आहे पिवळा सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती चांदूर बाजार येथे बाराशे बासष्ट क्विंटल आवक आलेले आहे, जास्तीचा दर चार हजार आठशे वीस रुपये क्विंटल जात आहे पिवळा.